नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून सर्व शेतकरी हे पी एम किसान सन्मान निधीच्या एकोणीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. मित्रांनो, आता ही प्रतीक्षा संपलेली आहे. आज दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार भागलपूर येथून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणीसवा हप्ता नरेंद्र मोदी यांनी जारी केलेला आहे. मित्रांनो, हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून दोन हजार रुपयांचा हप्ता जमा केलेला आहे. मित्रांनो, हा हप्ता आज दुपारपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांना मॅसेज आलेला आहे व काही शेतकऱ्यांना मॅसेज आलेला नाही. शेतकऱ्यांना चिंता पडली आहे, मला मॅसेज आला नाही, मला दोन हजार रुपये मिळतील की नाही. मित्रांनो, काही घाबरण्याची गरज नाही. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दिनांक चोवीस दोन हजार पंचवीस या दिवशी बिहारमधून भागलपूर बिहारमधून दोन हजार रुपयाचा हप्ता येथे दिलेला आहे. मित्रांनो, येथे तुम्ही येथे मॅसेज बघू शकता. यामध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही, दोन हजार रुपये has been credited as per P M Kisan Samman Nidhi Yojana in your account. चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हा येथे मॅसेज आलेला आहे. मित्रांनो, हा मॅसेज हा मॅसेज येथे चार वाजता आलेला आहे. मित्रांनो, चार वाजेच्या दरम्यान येथे मला येथे मॅसेज आलेला आहे. मित्रांनो, दोन हजार रुपयाचा हप्ता नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते जमा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.